Gopichand Padalkar सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात खूपच चर्चेत आहेत. मग त्यांनी यापूर्वी शरद पवारांच्या वरती केलेली टीका असो किंवा अमोल मिटकरी यांच्यासोबत असलेले त्यांचे शाब्दिक युद्ध असो, यामुळे ते नेहमीच चर्चेत राहतात. सध्या मात्र ते ज्या गोष्टीमुळे चर्चेत आले त्याचं कारण असं की विधानसभेत त्यांची चर्चेत असलेली भांडणं, त्याचे व्हायरल व्हिडिओ आणि विधानसभेमधील त्यांची अरेरावी. विधानसभेमध्ये अध्यक्षांच्या वरती धावून जाणारे, अरेरावीची भाषा करणारे, इतकंच नाही विधानसभेच्या बाहेर लॉबीमध्ये चक्क आव्हाडांच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती तुटून पडणारे, भांडण करणारे, ज्या ठिकाणी जनतेचे प्रश्न मांडले जातात त्या ठिकाणी स्वतः एक नवा उलगडा तयार करणारे हे पडळकर नेमके कोण आहेत, त्यांचा इतिहास काय, त्यांनी आतापर्यंत अशी कोणकोणती कारनामे केलेली आहेत किंवा त्यांच्या हातून कधी चांगलं काही काम घडलंय का? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. Gopichand Padalkar हे धनगर समाजाचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी धनगर आरक्षण आणि समाजाच्या प्रत्येक आंदोलनाचं नेतृत्व केले, पण त्यांचे काही मतभेद नेहमी चर्चेत राहिले. त्याची सुरुवात त्यांनी केली राजकीय प्रवासापासून. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून प्रवेश करून लोकसभेची निवडणूक लढवली होती. शेवटी त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यानंतर पुन्हा त्यांनी बीजेपी मध्ये प्रवेश केला आणि मग त्यांनी बारामती मतदारसंघातून निवडणूक लढवली. अजित पवारांच्या विरोधात अजित पवारांच्याकडून मोठ्या फरकाने पराभव झाल्यानंतर त्यांचं डिपॉझिट जप्त करण्यात आलं होतं. पडळकर नेहमी चर्चेत राहतात, मात्र अजित पवारांच्या सोबत त्यांचा झालेला पराभव, त्यांच्याकडून तो पराभव त्यांनी जो स्वीकारला तो पराभव जास्त चर्चेत राहिला. पवार कुटुंबाच्या वरती निशाणा साधल्यामुळे ते नेहमी चर्चेत राहिले. ते इतक्या चुकीच्या पद्धतीने पवार कुटुंबाच्या वरती निशाणा साधत राहिले की त्यांचं वक्तव्य नेहमी चर्चेत राहिले. याच वक्तव्याचा फायदा त्यांनी राजकारणामध्ये करून घेतला आणि तिथून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. त्यांची सुरुवात महादेव जानकर यांच्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षातून झाली. जानकर हे धनगर समाजाचे असल्याने त्यांनी धनगर आरक्षणाचा लढा उभा केला आणि पडळकरांनी त्याला साथ दिली. पडळकर यांनी आतापर्यंत एकदा जिल्हा परिषद, चार वेळा विधानसभा, एक वेळ लोकसभेची निवडणूक लढवली, पण या पाचही वेळा त्यांना पराभव पत्करावा लागला. भाजपकडून त्यांनी शेवटी विधान परिषदेवरती संधी मिळवली. मात्र ज्या भाजपने त्यांना विधान परिषदेवरती संधी दिली त्या भाजपला सुद्धा त्यांनी याआधी दगा दिलाच होता. त्यांची पहिली निवडणूक खानापूर विधानसभा मतदारसंघातून लढवलेली होती, पण त्यावेळी त्यांचा पराभव झाला. मात्र एक नवा राजकीय चेहरा म्हणून ते चर्चेत आले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना भाजपने खानापूरमधून तिकीट दिलं.
पण त्यांचा पराभव झाला. भाजपचे नेते संजय पाटील यांच्याशी काही त्यांचा वाद झाला. त्यानंतर पडळकरांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी सुरुवात म्हणून सांगलीतून लोकसभेची निवडणूक लढवली, ज्यात त्यांनी तीन लाख पाच हजार मते मिळवली आणि त्यामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले. मात्र ही निवडणूक सुद्धा त्यांच्यासाठी अपयश आणणारी ठरली. विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपने थेट त्यांना बारामतीमधून तिकीट दिलं. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या विरोधात तिकीट होतं, त्यामध्ये सुद्धा त्यांचा पराभव झाला. इथून चालू झाला त्यांचा खरा राजकीय प्रवास. अजित पवारांच्या विरोधात उभे राहून महाराष्ट्रामध्ये त्यांनी चांगलीच आपली ओळख निर्माण केली. इतकंच नाही, एकच छंद गोपीचंद अशी स्वतःसाठीच त्यांनी एक घोषणा तयार केली. राजकीय सभांच्या मध्ये त्यांच्या एंट्रीला एकच छंद गोपीचंद हा जयघोष व्हायचा आणि त्यानंतर टाळ्या आणि शिट्ट्यांचा पाऊस पडून संपूर्ण वातावरण ढवळून निघायचं. असं म्हणतात की प्रसिद्धी एक एक माणसाच्या डोकीवरती चढते आणि परिणाम करायला लागते. परिणाम झाल्यानंतर आपण प्रसिद्धीच्या ओघामध्ये काय बोलतोय हे कोणाला कळतच नाही. म्हणजे आपण किती खालच्या पातळीवरती टीका करतो याची सुद्धा जाणीव राहत नाही. तसंच काहीसं पडळकरांच्या बाबतीत झालं. नेहमीच पडळकर यांना तोंडावरती लगाम लावताना विसर पडत होता. sharad pawar यांनी पडळकरांच्या एकाही टीकेला प्रत्युत्तर दिलं नव्हतं. मात्र पवारांच्यावर त्यांनी अनेकदा खालच्या पातळीवरती जाऊन टीका केल्या होत्या. लोकांच्या मते हे जेव्हा सांगलीतून निवडणुकीसाठी उभा राहिले त्यावेळेला त्यांना माहिती होतं की सांगलीच्या पलीकडे आपल्याला कोणीही ओळखत नाही. जर आपण आपली ओळख वाढवायची असेल तर आपण मोठ्या राजकीय नेत्याच्या विषयामध्ये हात घालायला हवा. यासाठी त्यांनी पकडले ते थेट sharad pawar. पवारांचं घराणं किती नीच आहे, पवारांचं घराणं चोरटं आहे, ते चोरी करून पुढे आलेलं आहे आणि किती खालच्या पातळीचं घराणं आहे याच्यापासून त्यांनी प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. त्यामुळे प्रतिक्रिया तीव्र उमटत राहिल्या. त्यानंतर इतकंच नाही तर त्यांनी असं सुद्धा म्हटलं होतं की sharad pawar म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे. त्यांच्या या वक्तव्याने संपूर्ण महाराष्ट्र खवळून निघाला. फक्त राजकीय नेता सोडला नाही, त्यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण शरद पवारांच्या हातून झालं होतं तेव्हा सुद्धा टीका केली होती की sharad pawar नावाच्या वाईट प्रवृत्तीच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण ही अपमानास्पद बाब आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. त्यावरून सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात चांगले वाद निर्माण झाले. इतकंच नाही, मध्यंतरी त्यांनी सुप्रिया सुळेंच्या वरती सुद्धा पातळी सोडून टीका केली होती. एखाद्या महिला खासदारावरती आपण बोलताना आपल्या काही शब्दांच्या मर्यादा असाव्यात याचा सुद्धा त्यांना भान राहिला नव्हता. याचा विसर त्यांना नेहमीच पडतो, पण महिला खासदारावरती टीका करताना भान राहू नये इतकी खालची पातळी गाठावी. Gopichand Padalkar महिलेशी बोलताना नाही, महाराष्ट्राच्या राजकारणात असू दे किंवा कोणत्याही ठिकाणी असू दे, पडळकर यांचे गुंड कधी कुठेही येतात, कोणालाही मारतात.
स्वतःच्याच तोंडाला लगाम लावत नाही ते, कोणालाही कोणत्याही नीच भाषेमध्ये बोलतात. आणि devendra fadnavis जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ज्यांना विधान भवनामध्ये त्यांच्या आमदारांना कोणी काही जर बोलले तर पेटून उठतात, त्यांना त्यांचा अपमान सहन होत नाही. मग त्यावेळी ते स्वतःच्या आमदारांच्या वरती लगाम लावू शकत नाहीत का, असा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडतो. एक साधी आणि सोपी गोष्ट आहे. विधान भवनामध्ये जेव्हा अधिवेशन चालू होतं तेव्हा मोठे नेते, मोठे आमदार एकमेकांच्या वरती टीका करत असतात. सामान्य गोष्ट आहे, ज्यावेळेला नितेश राणे विधान भवनामध्ये प्रवेश करत होते त्यावेळेला त्यांच्या विरोधात विरोधी गटाच्या नेत्यांनी घोषणाबाजी करतच होते. इतकंच नाही, नीलम गोऱ्हेंच्या विरोधात सुद्धा घोषणाबाजी केली होती. आदित्य ठाकरे सुद्धा नितेश राणेंना बघून टॉन्ट करत होते. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर कोणी कोणाशी भांडण काढलीत का? आपल्यावरती कोणीतरी विरोधात टीका करतंय, कोणीतरी आपल्याला टॉन्ट मारतंय म्हणून तिथे हाणामारी कोणी केली का? नाही ना. पडळकर शांत बसतील ते कुठले? पडळकरांनी चांगला राडाच केला. मला सांगा, असा आमदार विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये जाऊन हाणामारीपर्यंत पोहोचतो, त्याचे कार्यकर्ते सुद्धा तेच करतात. मग जनतेने आणि इथल्या सामान्य माणसांनी आदर्श घ्यायचा तरी कोणता, असे अनेक प्रश्न जनतेच्या मनातून सध्या निर्माण होत आहेत. साधारण तीन चार दिवसापूर्वी jitendra awhad ज्यावेळेला विधान भवनात प्रवेश करत होते तेव्हा पडळकर तिथून क्रॉस झाले आणि त्यांनी मंगळसूत्र चोर अशी घोषणा दिली. आव्हाड ज्यावेळेला ही घोषणा देत होते त्यावेळेला पडळकरांनी राग धरला. दोन दिवसापूर्वी विधान भवनाच्या लॉबीमध्ये त्यांनी चक्क त्याचा राडाच केला. सामान्य जनतेतून एकच प्रश्न होतो, आमदार म्हणून प्रतिनिधी निवडून जनतेसाठी जेव्हा विधान भवनामध्ये जाऊन राडा करतात तेव्हा जनतेचे प्रश्न त्यांनी सोडवायचे की यांचे प्रश्न जनतेने सोडवायचे? त्या भांडणामध्ये तिथल्या लोकांचं म्हणणं असं होतं की पडळकर त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी पडळकर असतानाही भांडणं झाली. जनतेचे प्रश्न यांनी सोडवायचे की यांचे प्रश्न जनतेने सोडवायचे? म्हणजे आव्हाडांचा एक नेता, आव्हाडांचा एक प्रतिनिधी पुढे येतो आणि पडळकरांचा एक प्रतिनिधी पुढे होतो, त्यांच्यामध्ये हाणामारी होते, मारामारी होते, एकमेकांच्या वरती ते हात उगारतात. इतकंच नाही तर आव्हाडांच्या कार्यकर्त्याचे म्हणजे देशमुखाचे कपडे सुद्धा फाडण्यात येतात आणि यावरती बोलताना पडळकर मात्र गप्प राहतात. मग यांच्यावरती कुणीतरी बोललं, बीजेपीच्या नेत्यांच्या वरती, आमदारांच्या वरती कुणीतरी बोललं म्हणून आपले मुख्यमंत्री विधान भवनामध्ये मुद्दा मांडतात की हा अपमान होतोय. सुरुवात झाली कुठे तर त्या मंगळसूत्र चोरापासून. ही घटना पहिला जाणून घेणं गरजेचं आहे. घटना काय आहे? काही वर्षांपूर्वी पडळकर एका लग्नामध्ये गेले होते. त्यावेळेला पासष्ट वर्षाच्या एका महिलेने केस केली की तिथे त्यांनी जाऊन भांडणे लावली, इतकंच नाही तर मंगळसूत्र सुद्धा चोरलं. तेव्हापासून मंगळसूत्र चोर हा ठिपका मात्र त्यांच्या कायमस्वरूपी कपाळाला लागला. या एका गोष्टीमुळे हा राडा इतक्या टोकाला पोहोचला होता की jitendra awhad सरळ पोलिसांच्या गाडीखाली झोपले होते. जितेंद्र आव्हाडांचा कार्यकर्ता nitin deshmukh आणि Gopichand Padalkar यांचा सराईत गुन्हेगार असलेला गावगुंड कार्यकर्ता उर्फ ऋषी सर्जेराव म्हणजेच बबन टकले याच्यामध्ये जोरदार हाणामारी झाली आणि या हाणामारीने महाराष्ट्राची मान खाली घालायला वेळ लावली. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची सगळी आबरू वेशीवर टांगली गेली.
या सगळ्या घटनेवरती आव्हाड यांनी एक एक्स वरती पोस्ट करत असं लिहिलं होतं की पडळकर यांच्या गावगुंडांनी माझा कार्यकर्ता nitin deshmukh याला विधान भवनात मारहाण केली. यानंतर मारहाण करणारे विधान भवनातून पळून गेले. याशिवाय पोलिसांनी माझ्याच कार्यकर्त्याला ज्याने मार खाल्ला त्यालाच पकडलं. विधानसभा सचिवांनी माझ्याच कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेण्याचा घाट घातला आहे. म्हणजे मार खाणारा आमचा कार्यकर्ता, पळून जाणाऱ्यांचा पडळकर यांचा कार्यकर्ता. प्रशासन कोणावरती कारवाई करत आहे तर आमच्याच कार्यकर्त्यांच्या वरती. सत्ताधाऱ्यांना इतकं शरण गेलेलं आहे प्रशासन, मी आजवर पाहिलेलं नाही. अधिकाऱ्यांच्याकडे आत्मसन्मान नावाची गोष्ट आहे की नाही? मी इतकंच सांगतो की माझ्या कार्यकर्त्याला सोडल्याशिवाय मी उठणार नाही, अशी पोस्ट करत ते पोलिसांच्या गाडीखाली आडवे पडून राहिले. ही घटना घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राची शर्मेने मान संपूर्ण देशामध्ये खाली गेली. या सगळ्या घटनांच्यामुळे, आतापर्यंतच्या पडळकर आणि त्यांच्या सगळ्या वागणुकींच्यामुळे, त्यांच्या स्टेटमेंटमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडालेली आहे. यावरती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis काही आक्षेप घेतात की नाही याकडे सगळ्या जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. असेच नेते जर महाराष्ट्राच्या राजकारणात राहत असतील तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं भवितव्य हे चांगलं सुखरूप असूच शकणार नाही, असा सुद्धा मुद्दा इथली जनता उठवत आहे. आता बघणं महत्वाचं ठरतं की पडळकरांची भूमिका काय असेल, आव्हाडांची भूमिका काय असते. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भूमिका काय असणार आहे आणि पडळकर यांच्याबद्दलची तुमची प्रतिक्रिया काय आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत रहा public mic. Public mic या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.